नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या या अफाट जगात कोट्यवधी चेहरे आहेत, हजारो स्वभाव आहेत, पण कधी शांतपणे बसून विचार केलाय का की इतक्या गर्दीत सुद्धा तुमचं मन नेमकं एकाच व्यक्तीकडे का खेचलं जातं? असं काय असतं त्या एकाच माणसात, ज्याचं हसणं, ज्याचं बोलणं किंवा केवळ त्याची साधी उपस्थिती सुद्धा आपल्याला वेड लावून जाते? बहुतेक वेळा आपण याला योगायोग म्हणतो, कधी नशिबाचा खेळ म्हणतो, तर कधी केमिस्ट्री म्हणतो. पण खरं सांगू, यामागे असलेलं वास्तव्य या शब्दांपेक्षा कितीतरी पटीने धक्कादायक आणि थरारक आहे. आपण ज्याला केवळ एक भावना समजतो, त्यामागे मानवी मनाचं एक खूप मोठं आणि गुंतागुंतीचं शास्त्र दडलेलं असतं. आपण कोणाच्या प्रेमात पडतो किंवा कोण आपल्याकडे आकर्षित होतं, हा कोणताही अपघाती खेळ नसून तो आपल्या अंतर्मनाचा एक सुनियोजित कट असतो. मानसशास्त्राचे दिग्गज Carl Jung असं म्हणतात, आपण कोणाच्या प्रेमात पडायचं हे आपण जाणीवपूर्वक ठरवूच शकत नाही. आपण जेव्हा म्हणतो की मी प्रेमात पडलो, तेव्हा आपल्या नकळत आपल्या अंतर्मनाने आधीच आपली निवड केलेली असते. आपल्या मनाच्या खोल तळाशी काही असे कोड असतात ज्यांच्या चाव्या आपल्याकडे नसून दुसऱ्या कोणाकडे तरी असतात. आज आपण अशा दोन रहस्यांचा उलगडा करणार आहोत ज्या कारणांमुळे लोक एकमेकांच्या प्रेमात पडतात. ही दोन कारणं इतकी खोलवर दडलेली आहेत की कदाचित ज्या व्यक्तीवर तुम्ही प्रेम करताय तिलाही हे माहीत नसेल की ती तुमच्याकडे का ओढली गेली आहे आणि तुम्ही हे जाणत नसाल की तुमची निवड नेमकी हीच व्यक्ती का होती. चला तर मग उलगडूया ती दोन मोठी रहस्य ज्यामुळे तुम्ही प्रेमात पडता. खरं तर लोक तुमच्या प्रेमात पडण्याचं पहिलं आणि मुख्य कारण हे आहे की तुम्ही त्यांच्याकडे नसलेल्या किंवा त्यांनी स्वतःमध्ये दडवून ठेवलेल्या गोष्टींचे प्रतिनिधित्व करता. Carl Jung यांच्या मते प्रत्येक माणसाचा एक शॅडो किंवा सावली असते, ज्यामध्ये त्याने आपल्या अशा इच्छा, भावना किंवा स्वभाव गुण लपवलेले असतात जे समाजाला किंवा त्याला स्वतःला मान्य नसतात. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती खूप शिस्तप्रिय, शांत आणि चौकटीत राहणारी असेल तर तिला नकळत अशा व्यक्तीचं आकर्षण वाटतं जी अत्यंत बिनधास्त, धाडसी आणि नियमांची पर्वा न करणारी आहे. याचं कारण असं आहे की त्या शिस्तप्रिय व्यक्तीने स्वतःमधील तो बंडखोर भाग दाबून ठेवलेला असतो. जेव्हा ती तुमच्यामध्ये तो भाग पाहते तेव्हा तिला तुमच्याबद्दल आकर्षण वाटू लागतं, कारण तुम्ही तिच्यासाठी त्या हरवलेल्या तुकड्यासारखे असता. तिला वाटतं की तुमच्यासोबत राहून ती व्यक्ती स्वतःला पूर्ण करू शकेल. हे केवळ स्वभावापुरतं मर्यादित नाही, तर आत्मविश्वासाच्या बाबतीतही लागू होतं. ज्या व्यक्तीमध्ये स्वतःबद्दल न्यूनगंड आहे ती व्यक्ती अशा व्यक्तीकडे आकर्षित होते जिच्याकडे प्रचंड आत्मविश्वास आहे. हे आकर्षण इतकं तीव्र असतं कारण समोरची व्यक्ती आपल्याला ते स्वप्न जगताना दिसते जे आपण जगू शकलो नाही. तुम्ही जेव्हा एखाद्याच्या आयुष्यात अशा गुणांसह येता जे त्यांच्यासाठी दुर्मिळ आहेत, तेव्हा त्यांच्या मनात तुमच्याबद्दल एक विशेष जागा निर्माण होते. त्यांना वाटतं की तुमच्या अस्तित्वामुळे त्यांच्या आयुष्यातील रिकामी जागा भरली जात आहे. हे आकर्षण म्हणजे एक प्रकारची ओढ असते, जी त्यांना सांगत असते, जे माझ्याकडे नाही ते या व्यक्तीकडे आहे आणि म्हणून ही व्यक्ती माझ्यासाठी खास आहे. अशा प्रकारे आपल्यातील कमतरता पूर्ण करण्यासाठी आपण बाहेरच्या जगात कोणाला तरी शोधत असतो. पण या आकर्षणाची दुसरी बाजू आणखीन खोलवर दडलेली आहे आणि ती म्हणजे आपल्या अंतर्मनातील ती सुप्त प्रतिमा, जी आपण नकळत समोरच्या व्यक्तीवर शोधत असतो. Carl Jung यांनी याला ॲनिमा आणि ॲनिमस असं म्हटलं आहे. जुंग यांच्या सिद्धांतानुसार प्रत्येक पुरुषाच्या अंतर्मनात एक सुप्त स्त्री तत्व असतं आणि प्रत्येक स्त्रीच्या अंतर्मनात एक सुप्त पुरुष तत्व असतं. हे तत्व म्हणजे केवळ शारीरिक आकर्षण नसून ती एक मानसिक प्रतिमा असते, जी आपल्या बालपणापासूनच्या अनुभवातून, संस्कारातून आणि आपल्या आईवडिलांच्या प्रतिमेतून तयार झालेली असते. जेव्हा एखादा पुरुष एखाद्या स्त्रीला भेटतो आणि तिला पाहिल्यावर त्याला वाटतं की हीच ती, तेव्हा प्रत्यक्षात तो त्याच्या मनातील त्या ॲनिमा प्रतिमेशी त्या स्त्रीची तुलना करत असतो. जर ती स्त्री त्याच्या अंतर्मनातील प्रतिमेशी साधर्म्य दाखवत असेल तर तो तिच्या प्रेमात पडतो. हे एखाद्या ताळ्यावर बसणाऱ्या चावीसारखं असतं. तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या अंतर्मनातील त्या प्रतिमेला जेव्हा नकळत जागृत करता, तेव्हा त्या व्यक्तीला तुमच्याबद्दल अनामिक ओढ वाटू लागते. त्यांना असं वाटू लागतं की ते तुम्हाला कित्येक जन्मापासून ओळखतात. ही प्रक्रिया पूर्णपणे अवचेतन किंवा अनकॉन्शियस असते. त्या व्यक्तीला हे समजत नाही की ते तुमच्या प्रेमात पडले आहेत की स्वतःच्या मनातील त्या प्रतिमेच्या प्रेमात पडले आहेत. तुमची चालण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत किंवा तुमचं हसणं सुद्धा त्याच्या मनातील त्या जुन्या प्रतिमेशी स्पर्श करून जातं आणि तिथेच खऱ्या आकर्षणाची सुरुवात होते. मनातील ही प्रतिमा जेव्हा आपण बाहेरील जगातील जिवंत व्यक्तीवर लादतो, तेव्हा तिथूनच प्रोजेक्शन या संकल्पनेचा जन्म होतो, जी नात्याला एका वेगळ्याच वळणावर घेऊन जाते. प्रोजेक्शन म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर एखाद्या व्यक्तीवर आपल्या मनातील स्वप्नवत प्रतिमा चिकटवणं. आपण समोरच्या व्यक्तीला ती जशी आहे तशी पाहतच नाही, तर आपल्याला ती जशी दिसावी असं वाटतं तशीच पाहतो. प्रेमाच्या सुरुवातीच्या काळात आपण म्हणतो की प्रेम आंधळं असतं, ते याच प्रोजेक्शनमुळे. आपण समोरच्या व्यक्तीच्या गुणांना अतिशयोक्ती देऊन पाहतो आणि त्यांच्या दोषांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतो. आपल्याला वाटतं की ही व्यक्ती सर्व गुणसंपन्न आहे आणि माझ्या आयुष्यातील सर्व दुःख ही व्यक्ती दूर करेल. पण प्रत्यक्षात आपण आपल्या स्वतःच्या भावना, आपल्या अपूर्ण इच्छा आणि आपल्या मनातील आदर्श प्रतिमेचे प्रोजेक्शन त्या व्यक्तीवर करत असतो. ही एक प्रकारची मानसिक फिल्म असते, जी समोरच्या व्यक्तीच्या स्क्रीनवर आपण चालवत असतो. जोपर्यंत हे प्रोजेक्शन टिकून असतं तोपर्यंत नातं स्वर्गासारखं वाटतं. पण यात धोका हा असतो की आपण समोरच्या व्यक्तीच्या अस्तित्वाचा आदर करण्याऐवजी आपल्या कल्पनेतील पात्राचा आदर करत असतो. ही संकल्पना समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा हे प्रोजेक्शन धुसूर होऊ लागतं तेव्हाच आपल्याला त्या व्यक्तीचं खरं रूप दिसू लागतं आणि तिथूनच नात्याची खरी परीक्षा सुरू होते. जसा जसा काळ जातो आणि प्रोजेक्शनचा तो रंगीत पडदा विरघळू लागतो, तसं तसं नात्यामधील खरी आव्हान आपल्यासमोर उभी टाकतात आणि आपल्याला जाणवतं की समोरची व्यक्ती आपल्या कल्पनेपेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. जेव्हा आपल्याला समोरच्या व्यक्तीच्या उणीवा, त्यांची राग, त्यांच्या मर्यादा दिसू लागतात, तेव्हा मनाला एक प्रकारचा धक्का बसतो. आपल्याला वाटतं की ती व्यक्ती बदलली आहे, पण सत्य हे असतं की ती व्यक्ती कधीच बदललेली नसते, फक्त आपलं प्रोजेक्शन संपलेलं असतं. या टप्प्यात अनेक नाती तुटतात, कारण त्या व्यक्तीला आपण मानव म्हणून स्वीकारायला तयार नसतो. आपल्याला ती देवदूत म्हणूनच हवी असते. जुंग यांच्या मते हीच ती वेळ असते जेव्हा नात्यात खरं काम सुरू होतं. या आव्हानाचा सामना करताना आपण अनेकदा निराश होतो, भांडण करतो किंवा नात्यातून बाहेर पडण्याचा विचार करतो. पण हे आव्हान प्रत्यक्षात आपल्याला हे सांगण्यासाठी आलेली असतात की समोरची व्यक्ती तुमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी जन्माला आलेली नाही, ती तिचं स्वतःचं वेगळं अस्तित्व घेऊन आलेली आहे. या टप्प्यावर जर आपण आपल्या अहंकाराला बाजूला ठेवून समोरच्या व्यक्तीला तिच्या दोषांसह स्वीकारलं तरच ते नातं टिकू शकतं. अन्यथा आपण आयुष्यभर एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे फक्त त्या आदर्श प्रतिमेच्या शोधात भटकत राहतो. नात्यातील संघर्ष हा प्रत्यक्षात आपल्या स्वतःच्या आंतरिक संघर्षाचे प्रतिबिंब असतो. पण मित्रांनो, जेव्हा काळाच्या ओघात हे प्रोजेक्शन विरघळू लागतं आणि समोरच्या व्यक्तीचा खरा चेहरा आपल्याला दिसू लागतो, तेव्हाच आपल्या मनाचा आणि नात्याचा खरा कस लागतो. इथूनच सुरुवात होते एका अशा प्रवासाची जो आपल्याला कल्पनेतून वास्तव्याकडे घेऊन जातो. या प्रवासालाच आपण भावनिक प्रगल्भता म्हणू शकतो. सुरुवातीला आपण ज्या प्रेमाच्या धुंदीत असतो तिथे आपण समोरच्या व्यक्तीला एका अतिमानवी उंचीवर नेऊन ठेवलेलं असतं. आपल्याला वाटतं की ही व्यक्ती कधीच चुकणार नाही किंवा तिने नेहमी आपल्या मनासारखंच वागावं. पण खरी प्रगल्भता म्हणजे या कल्पनेच्या जगात वावरण्याऐवजी समोरच्या व्यक्तीच्या अपूर्णतेचा स्वीकार करणं. खरं प्रेम हे केवळ समोरच्याच्या सगुणांवर प्रेम करण्याइतकं सोपं नसतं, तर त्या व्यक्तीच्या मर्यादा, तिच्या मनातील भीती आणि तिच्या स्वभावातील उणीवांना आपल्या आयुष्यात सन्मानाने जागा देणं म्हणजे प्रगल्भता. जेव्हा तुम्ही समोरच्याला तुमच्या अपेक्षेनुसार बदलणं थांबवून त्याला त्याच्या खरेपणासह स्वीकारता, तेव्हाच त्या नात्याला खऱ्या अर्थाने अर्थ प्राप्त होतो. एकदा का आपण समोरच्याला स्वीकारायला शिकलो की आपल्या आत एक नवीन बदल घडू लागतो. हा बदल आपल्याला दुसऱ्यावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःच्या आंतरिक बळावर उभं राहायला शिकवतो. हा टप्पा आपल्याला एका महान सत्याकडे घेऊन जातो, ते म्हणजे स्वतःमध्ये पूर्ण असणं. Carl Jung म्हणतात त्याप्रमाणे जोपर्यंत आपण आपल्या मनातील अपूर्ण बाजूंचा शोध स्वतःमध्ये घेत नाही, तोपर्यंत आपण आपल्या जोडीदाराला केवळ आपल्या गरजा पूर्ण करणारं एक साधन मानत राहतो. खऱ्या प्रेमात आपण जोडीदाराकडे काही मागण्यासाठी किंवा आपली रिकामी पोकळी भरण्यासाठी जात नाही, तर आपल्याकडे जो आनंद आहे तो वाटण्यासाठी जातो. जेव्हा तुम्ही स्वतःच्या भावनिक गरजांसाठी कोणावरही पूर्णपणे अवलंबून न राहता स्वतःमध्ये एक शांतता शोधता, तेव्हा तुमचं नातं अवलंबित्वाकडून एका सुंदर सहवासाकडे प्रवास करू लागतं. अशा नात्यात कोणीही कोणाची सावली बनत नाही, तर एकमेकांचे प्रकाश बनवून आयुष्य उजळून टाकतात. या संघर्षातून मार्ग काढत असताना आपल्याला हे उमजतं की प्रेमाचा हा प्रवास केवळ दुसऱ्या व्यक्तीला समजून घेण्याचा नसून तो खऱ्या अर्थाने स्वयं विकासाचा मार्ग आहे.
Carl Jung म्हणतात की आपलं प्रत्येक नातं हे आपल्याला स्वतःच्या जवळ नेण्यासाठी असतं. आपण ज्या गोष्टींसाठी दुसऱ्यांवर अवलंबून असतो त्या गोष्टी प्रत्यक्षात आपण स्वतःमध्ये विकसित करायला हव्या असतात. जर तुम्ही कोणाच्या तरी आत्मविश्वासाकडे आकर्षित झाला असाल तर त्याचा अर्थ असा आहे की तुम्हाला तुमच्या स्वतःचा आत्मविश्वास वाढवायचा आहे. समोरची व्यक्ती केवळ एक निमित्त असते जी आपल्याला आपल्यातील कमतरता दाखवून देते. जेव्हा आपण हे समजून घेतो तेव्हा आपण नात्यात समोरच्या व्यक्तीला जबाबदार धरणं थांबवतो आणि स्वतःवर काम करायला सुरुवात करतो. यालाच Carl Jung यांनी सत्व मिळवण्याची किंवा स्वतःचा शोध घेण्याची प्रक्रिया म्हटलं आहे, जिथे आपण आपल्यातील सर्व चांगले वाईट गुण स्वीकारून एक संपूर्ण आणि स्वतंत्र व्यक्ती बनतो. प्रेम हे आपल्याला स्वतःच्या सावलीशी ओळख करून देतं. आपण नात्यात जेवढं जास्त परिपक्व होतो तेवढेच आपण आपल्या अंतर्मनातील स्त्री आणि पुरुष तत्वांना संतुलित करायला शिकतो. अशा प्रकारे एक चांगलं नातं आपल्याला अधिक प्रगल्भ, समंजस आणि भावनिकदृष्ट्या स्वतंत्र बनवतं. स्वयंविकास हाच प्रेमाचा अंतिम उद्देश आहे, जिथे आपण दुसऱ्याच्या आधाराशिवाय स्वतःच्या पायावर उभे राहायला शिकतो आणि तरीही दुसऱ्यावर मनापासून प्रेम करू शकतो. शेवटी प्रेमाचा हा प्रवास कितीही गुंतागुंतीचा वाटला तरी तो मानवी जीवनाचा सर्वात सुंदर भाग आहे. Carl Jung यांचे हे विचार आपल्याला हेच शिकवतात की आपण कोणाच्या तरी प्रेमात पडतो तेव्हा ती केवळ एक शारीरिक किंवा रासायनिक प्रक्रिया नसते, तर तो आपल्या आत्म्याचा एक संवाद असतो. आपण दुसऱ्यामध्ये जे शोधत असतो ते प्रत्यक्षात आपल्याच आत कुठेतरी दडलेलं असतं. जेव्हा आपण हे सत्य स्वीकारतो तेव्हा आपलं प्रेम अधिक निस्वार्थी आणि वास्तववादी होतं. नात्यात येणारी आव्हान ही आपल्याला तोडण्यासाठी नसून आपल्याला अधिक मजबूत आणि पूर्ण करण्यासाठी असतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही पुढच्या वेळी कोणाबद्दल तरी आकर्षण अनुभवाल तेव्हा क्षणभर थांबून स्वतःला विचारा की ही व्यक्ती तुमच्या कोणत्या सुप्त भागाला जागृत करत आहे. प्रेमाकडे पाहण्याचा हा नवा दृष्टिकोन तुम्हाला केवळ एक चांगला जोडीदारच मिळवून देणार नाही, तर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या अस्तित्वाच्या अधिक जवळ घेऊन जाईल. लक्षात ठेवा, जोपर्यंत आपण स्वतःला पूर्णपणे ओळखत नाही तोपर्यंत आपण दुसऱ्यालाही पूर्णपणे ओळखू शकत नाही. हा प्रवास स्वतःला शोधण्याचा आहे, स्वतःवर प्रेम करण्याचा आहे आणि त्यातूनच एक परिपूर्ण नातं निर्माण करण्याचा आहे. प्रेमाच्या या अथांग प्रवासात स्वतःला हरवून न बसता स्वतःला शोधणं हेच खरं जीवन आहे. अशाच प्रकारे स्वतःचा शोध घेत राहा, स्वतःचा विकास करत राहा आणि प्रेमातील या सायकोलॉजीला समजून घेऊन आपले आयुष्य अधिक समृद्ध करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.